आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच Uddhav Thackeray महत्त्वाची बातमी आहे. Uddhav Thackeray सध्या मुंबईतील विविध शाखांच्या भेटीगाठी घेत आहेत. काल कांदिवलीनंतर आज पुन्हा एकदा Uddhav Thackeray हे शाखा भेटींच्या दौऱ्यावर पाहायला मिळत आहेत. Uddhav Thackeray यांच्या स्वागतासाठी मोठी गर्दी देखील झालेली आपण पाहतोय. या ठिकाणी सुनील शिंदे त्याचबरोबर मिलिंद नार्वेकर हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर Uddhav Thackeray मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता मतदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये मिसळताना पाहायला मिळत आहेत. त्यांच्याशी संवाद साधताना Uddhav Thackeray आपल्याला दिसत आहेत. वरुण सरदेसाई हे देखील Uddhav Thackeray यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि Uddhav Thackeray आता शाखा भेटींसाठी बाहेर पडल्याचं आपण पाहू शकतोय. त्याचबरोबर तेजस ठाकरे हे देखील Uddhav Thackeray यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळतात. यापूर्वी तेजस ठाकरेंना Uddhav Thackeray राजकीय व्यासपीठावर किंवा राजकीय मैदानावर आपण पाहिलेलं नव्हतं, मात्र महापालिका निवडणुकीमध्ये आता तेजस ठाकरे हे स्वतः Uddhav Thackeray यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळतात. तर ठाकरे बंधूंच्या युतीनंतर आणि ज्युनियर ठाकरे यांच्या एकत्रितपणे सुरू असलेल्या रणनीतीच्या पार्श्वभूमीवर आता Uddhav Thackeray हे मैदानात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Uddhav Thackeray हे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर आता ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. काल कांदिवलीमध्ये देखील Uddhav Thackeray यांचा दौरा आपण पाहिलेला होता आणि आज पुन्हा एकदा Uddhav Thackeray हे शाखा भेटीवर बाहेर पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. वरळीमध्ये Uddhav Thackeray यांची ही शाखा भेट आपण पाहतो आहोत. वरळी हा परिसर ठाकरेंचा बालेकिल्ला मानला जातो आणि या परिसरामध्ये Uddhav Thackeray यांच्यासोबत तेजस ठाकरे त्याचबरोबर मिलिंद नार्वेकर, सुनील शिंदे हे देखील आपण पाहू शकतोय. तर ठाकरेंचा शाखा दौरा आज आपण पाहतो आहोत. वरळी, शिवडी, भायखळा या परिसरामध्ये Uddhav Thackeray यांचा आज दौरा असणार आहे आणि त्याचबरोबर उद्या अर्थात सहा जानेवारीला अंधेरी पूर्व, त्याचबरोबर जोगेश्वरी आणि दिंडोशी या भागात देखील त्यांचा दौरा असणार आहे. विशाल पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, वरळीमध्ये Uddhav Thackeray हे आता शाखा भेटीवर आलेले आहेत. मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
नक्की ज्या पद्धतीनं आपण चित्र पाहतोय मुंबईत ठाकरे बंधूंकडनं शाखांना भेट देणं याच्यावरती अधिक भर दिलेला आहे आणि प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव या इथून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं निशिकांत शिंदे हे निवडणूक लढत आहेत आणि ही निवडणूक प्रतिष्ठेची निवडणूक मानली जाते, कारण का समाधान सरवणकर यांच्या विरोधात ही उमेदवारी आहे आणि आता या प्रभागाच्या शाखेमध्ये Uddhav Thackeray सो आलेले आहेत की त्यांच्या सोबत तेजस ठाकरे सुद्धा आपल्याला दिसताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे तेजस ठाकरेंची सुद्धा एंट्री झाली की काय अशा पद्धतीची चर्चा आपल्याला पाहायला मिळते आणि प्रत्येक शाखेमध्ये जाऊन Uddhav Thackeray आज जे जे उमेदवार आहेत या उमेदवारांना भेटीगाठी करणार आहेत, त्याच ठिकाणी त्यांना मार्गदर्शन जे आहे ते सुद्धा करणार आहे. सध्या Uddhav Thackeray वरळी परिसरातील जे प्रभाग आहेत या प्रभागांमध्ये भेटीगाठी देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सागर.
नक्कीच विशाल, तुम्ही आपल्यासोबत राहाच. तर हे दृश्य आपण पाहतो आहोत. वरळीतल्या शाखेमध्ये Uddhav Thackeray दाखल झालेले आहेत. Uddhav Thackeray यांच्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे अनेक नेते देखील आपल्याला पाहायला मिळतात. अरविंद सावंत, सचिन अहिर, सुनील शिंदे, त्याचबरोबर महत्त्वाची बाब म्हणजे तेजस ठाकरे हे देखील आता Uddhav Thackeray यांच्यासोबत आपल्याला वरळी दौऱ्यावर पाहायला मिळत आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray ंचा हा महत्त्वाचा शाखा भेटींचा दौरा आपण पाहू शकतोय. मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि मुंबई महापालिका कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा ताब्यात घ्यायची या मानसिकतेमधून आता ठाकरे बंधूंची युती देखील आपण पाहू शकतोय. कशा प्रकारे त्यांचा वचननामा समोर आलेला आहे आणि या वचननाम्यामध्ये Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांनी मुंबईकरांना महत्त्वाची आश्वासनं दिलेली आहेत. या दौऱ्याकडे आपलं लक्ष असणारच आहे. धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.